राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण टायटल पाहिलंच असेल का स्वयंपाक करण्याची वेळ का आली. तर कसं आहे आता आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे, लगीन सराई सुरू झाली, जिकडे तिकडे की लग्नाच लागणार, आपल्या नातेवाईकांची आपस संबंध बरीच लग्न चालू होती. मग त्याच्यामुळं मग लग्नाला रामदाची आई आणि आदित्य जायला तर दोघा मायला का लग्नाला, आणि माझ्या मागं शेळ्या असल्यामुळं मला कुठं जाता येत नाही. मग मी जर गेलो तर मग शेळ्या तिच्या का राहत्यात आणि तिच्या संबंधातलं लगीन असल्यामुळं मग ती म्हण मला जायचे, मग त्याच्यामुळं मग ती गेले. मग आता घरी आहे रामदास आणि मीस, मग त्याच्यामुळं आता स्वयंपाक करायची पाळी आली. मग आता कसा येडावाकडा, मला काय सव सवय नाही मित्रांनो स्वयंपाकाची, पण मग कसा येडावाकडा आपण दोघा बापल्या वाट्याचा करणार आहे. आता आपला भात जवळजवळ शिजला आहे, भात घातला आहे, भाकरी करायची आहे ती. तर मित्रांनो आता हा स्वयंपाकाचा व्हिडिओ बनवायचा काम चालू आहे आमचावाला. रामदास आहे कॅमेरामॅन, त्याला कॅमेरा जरा शिकवला मी. तर चला आता भात शिजलाय, आपण भाकरी करणार आहेत. फक्त मित्रांनो नाव नका ठेवू, कारण कसा मला सवय नाही स्वयंपाकाची. तर चला आता आपला स्वयंपाक चालू आहे. तर चला आपला भात शिजलाय, आपण आता या सांडशी ना उतरून ठेवू. हा इकडंच ठेवू, बाणवशिव इकडं असा, आणि झाकून ठेवू इकडं. तर चला आता हा तवे चुलीवर ठेवून आपण आता मस्तपैकी भाकरी करणार आहेत. आणि आता जास्त काय स्वयंपाक करावा काय कालवण करावं ह्याच प्रश्न पडत आहे मित्रांनो, कारण आपली सवय नाही आहे. चला सर्व साधा सोपा पिठला पिठला आणि सगळाच मिटला नाही का. तर चला आता आपण तवा चुलीवर ठेवू आणि मग भाकरी करू. सुरुवातीला आपल्याला पीठ मळायला लागणार आहे. तर चला दोस्तांनो आता आपण आहे ना भाकरी करायची आहे ती, मग थोडासा पीठ मळून घेऊ. ही परात घेतली मी आणि हा पळपट लाकडाचा पळपट आहे आमचा. मग याच्यावर भाकरी थापायची आहेत आपल्याला. आता ह्या पीठ आहे ना कण्याचं आहे, कण्याचा म्हणजे तांदळाचा पीठ मित्रांनो. तांदळा म्हणजे ज्या बारीक बारीक राहतात ना, असं आपण चाळून गेल तांदूळ, मग त्याच्यातल्या बारीक कणी म्हणजे तांदळाचंच मित्रांनो ती कणी होईल राहते गिरणीमध्ये, मग त्याचा पीठ आहे ह्या. आपण आता एकच भाकर टाकणार आहेत ना, त्याच्यामुळे ह्या पीठ घेऊ. आणि ह्या पीठ आहे ना मित्रांनो चाळून ठेवले आपण, त्यामुळे याला काही चाळायची गरज नाही. तर भाकर मी काय कधी अजून ही कण्याची म्हणजे तांदळाची भाकर काही कधी करेल नाही, पण आज करून पाहू आपण. आणि मित्रांनो शिकल्याशिवाय कुठं जमत नाही, कारण कधी प्रसंग येतोय कधी असा, मग त्याच्यामुळं मग करू आपण येडी भाकरी करू ना, पण मग ही तांदळाची भाकर आता करू. आता आपण ह्या पाणी घेतलं आहे ना, मळून घेऊ चांगला पीठ. मला तशी गव्हाची भाकर आहे ना मित्रांनो जमते, पण मग तांदळाची काय मी अजून करेल नाही, पण भाऊ जमते का नाही मित्रांनो. कधी कधी करताना अचानक चापटी होईल, अशी गोल होणार नाही, तर नाव ठेवू नका. मी पहिल्यांदा स्वयंपाक करतो आहे. तसा भात घालता येत आहे, पण मग हे भाकरीचा काय अजून मी करेलच नाही. फक्त गव्हाची भाकर मी लाटेले मित्रांनो, अशी पळपटो लाटण्याना चांगला मळून घेऊ पीठ आपण.
आता कसं आहे मित्रांनो, आमचा दोन माणसांचा प्रपंच आहे, पण त्याच्यामुळं मग एखाद्या वेळेला एक माणूस बुवा समजा रामदाची आई कुठे गेली तर मग असा प्रसंग येतोयच, मग हे शिकायच पाहिजे ना. हो आता आपली गोल भाकर येते का नाही मित्रांनो, चांगल्यापैकी असा पीठ मळून घेऊ. आणि नवीन माणसाने ना मित्रांनो लय मोठी भाकर जमतच नाही करायला. आपला पीठ एकदम मापाचं मळला आहे मित्रांनो, हे पहा एक भाकरीच्या मापात आपण पीठ मळला आहे. पहा आता एक भाकरीचा आपला गोळा हा तयारच आहे पिठाचा. आणि मित्रांनो कसं आहे आता दुसरं काय दोघंच बापल्या का आम्ही ना, मग आता दुसरं काय आता रामदासचं काय भाकर खात नाही, तो भातच खातोय, मग भात तर आपला शिजलायच. आता चुला इजून जायला पण मग आता चूल पेटवता येईल. थोडंसं पाणी लावून मित्रांनो, पीठ आहे ना मला कडक वाटला थोडासा. आता आमच्या भगिनीच्या स्वयंपाक करतात तेच त्यांची चाचणी त्यालाच माहिती, पीठ किती राट लागत आहे किती सैल लागत आहे ह्या त्यालाच माहिती मित्रांनो. चला आता मस्तपैकी आपण तांदळाची भाकरी करणार आहे ती आरो बुजून. आणि हा आपला गोळा तयार. आता हे पहा एकदम मस्तपैकी आपला गोळा हा तयार झाला आहे. मग आपण ती पळपटो करणार आहे ती, हा पळपटे लाकडाचा हिशोब असे थांबून करणार आहेत आपण. चला आता हा गोळा तयार आहे का रे आपला, मग आता आपण थांबणार आहे ती भाकर ते हो आपला पळपटो, सॉरी मित्रांनो. हा तांबे ठेवू साईडला आणि पिठाही देऊ साईडला ठेवून, कारण आता पिठाचा काम आपला संपला आहे. पीठ आपल्याला थोडा पळपटो टाकाय गॅस लागेल. दोस्तांनो आता आपला पीठ मळून तयार आहे. हा पळपट घेतला आपण, आपला हा लाकडाचा पळपट आहे आणि चुलाही मस्त पिटले आता. हे पहा थोडासा जाळ करू. आपल्याला तांदळाच्या भाकरी करायच्या आहेत का नाही, मी पहिल्यांदा करतोय मित्रांनो तांदळाच्या भाकरी. मग आता हा पळपट आपण थोडा उलट ना, म्हणजे कलथी आमची भाकरी उलटायला लागतेच मित्रांनो, उलट्या पालट्या करायला. तर मग हा थोडासा खुरपून घेऊया, पीठ होता ना. चला आता तवा आहे ना मस्तपैकी आपला तवा आपण म्हणजे धुवून ठेवला आहे. तवा घेऊ चुलीवर ठेवून आता आहे ना धुवला होता आपण, मस्त धुवून ठेवला होता. मग थोडा तापायला ठेवू, वालाचा अजून हा पा थोडा चुलीवर तापायला ठेवू.
आणि ह्या आपला पीठ ह्या पळपटो आपण थापून भाकर करणार आहे. पहिल्यांदा भाकर करतोय मित्रांनो. मग इकडं थोडा पिशीत पीठ आहे ना, ह्या पीठ थोडा आपल्याला खाली पसरावं लागेल, म्हणजे ह्या पळपाटाला चिटकू नये म्हणून. मित्रांनो हसू नका, कारण पहिल्यांदाच भाकर करतोय ना, कधी कधी चापटी होईल अशी, म्हणजे गोल होणार नाही. अशी हातो थांबून म्हणजे मी पहिले पा करताना मित्रांनो पीठ आहे ना चांगला मळून घ्यायला लागत आहे, त्याच्यामुळं चांगला मळला नाही ना तर मग त्या थोडा असा भाकर म्हणजे चिरत आहे. चला प्रयत्न तर करून पाहू, नाही तर मग पुन्हा मळायची पाळी येईल भाकर जर चिरायला लागली तर. जाडही होईल मित्रांनो कदाचित. आतापर्यंत तर जमले मित्रांनो, पण आता इथून पुढं कशी होईल ते काही सांगता येणार नाही. चला जरी जाड झाली ना तरी चालेल, पण मग चांगली बुजून घ्यायची मग. इथपर्यंत तर मित्रांनो कृती आपली मस्त जमले. मी फक्त करताना पहिल्या ती, पण मग अजून प्रत्यक्ष काही करेल नाही. स्वतः स्वयंपाक आला ना मित्रांनो, कधी प्रसंग येतोय अचानक, मग त्या आपल्याला शिकायच लागत आहे का नाही. हिच्या कढा आहेत ना चांगल्या अशा थांबून घ्यायला लागत आहे ती, म्हणजे अशा ठोकून घ्यायला लागत, म्हणजे कडा पातळ होतात मित्रांनो, आणि मग भाकरी चिरत नाही, अशी अशी गोल गोल फिरायचं राहायला लागते. म्हणजे आमच्या भगिनीला काही सांगायची गरज नाही मित्रांनो, कारण त्या त्याच्यातल्या तरबेज राहते ती. पण फक्त हे आम्ही पहिल्यांदा करतोय मित्रांनो, मी स्वतः पहिल्यांदा करतोय. जाड झाली तरी चालेल मित्रांनो, फक्त थांबून व्यवस्थित घ्यायची आणि बुजून व्यवस्थित घ्यायची जाड झाली तर. आता हे थोडी ना आपण उचलून घेऊ हातो, कारण ना ह्या पिठेनं चांगला असा हिशोब पांगून घेऊ. पिठे ना मित्रांनो चांगला पांगून घ्यायला लागत आहे, म्हणजे भाकर आहे ना अशी हिशोब चिटकत नाही खाली. अशा प्रकारे मित्रांनो ही पहिल्यांदा आपली भाकरीची ट्राय अशी करता मित्रांनो. पहा अशी म्हणजे मी असा पहिले आमच्या काही जुन्या भगिनी आहेत ना त्या अशा हातो अशीच हातो करणार, अशीच हातो पूर्ण भाकर करून घेतात ते. काठ थोडं थोडं चिरतात मित्रांनो, पण मग असं करून घ्यायचं.
चला मित्रांनो आता आहे ना एवढी झाली, एवढी चिकार झाली, कारण जाड जरी झाली ना तरी चालेल, पण मग आपण चांगली बुजून घेऊ. आता एवढीच ते टाकू, कारण जास्त करायला गेलो ना मोठी तर कदाचित ती चिरू शकते. मस्त भाकर मित्रांनो आता मस्तपैकी आपली ते पडले तांदळाची भाकर आणि तिला थोडा पाणी लावून घेऊ वरून आपण, म्हणजे वरून पाणी लावावंच लागत आहे मित्रांनो, पूर्ण काठाने पूर्ण वरून पाणी लावावं लागत आहे मित्रांनो, म्हणजे चांगली बुजते खरपूस एकदम, काट कचरा राहता कामाने. आता ही आपली मस्त खरपूस काठाने भाकर पाणी बिणी लावून घेतलं आहे, मस्त बु बुजलं. मित्रांनो हसू नका, कारण जाड होईल पातळ होईल कशी होईल, पण आपण चांगली बुजून घेणार आहे ती. आपला तवा तर एकदम मस्तच तापला आहे. चला आपली एकच भाकर तयार आहे. आता रामदास काय भाकर खात नाही, भाकर फक्त मीच खातो मित्रांनो, आणि मला भाताचं जास्त जमत नाही, भाकरच लागते एक होईना मग ती भाकर लागतेच. तर चला आता आपण ही पलटी करून घेऊ आणि वरून चांगली बुजून द्यायची. खाल खालच्या साईडनं भाकर चांगली बुजते, फक्त वरच्या साईडनं भाकर थोडी कच्ची धावते मित्रांनो, मग त्याच्यामुळं पाणी लावायला लागत आहे चांगला. आता ही पलटी करू आपण, थोडीशी अशी पलटी करून घेऊ. बा खालच्या साईडनं आपली भाकर मस्त बुजले. आणि जरी याचो मित्रांनो अशी चांगली चुली थोडी कच्चीच राहते का नाही, मग आपण आहार बुजून घेणार आहे ती चांगली मस्तपैकी आहार बुजून घ्यायची. पहिल्यांदा करतोय पण मित्रांनो स्वतः करायचा आणि स्वतः खायची, आपली शिकायची ना, पण शिकायची आपल्या घरी शिकायला काय हरकत आहे, आपली कुठं मोठी गाव जेवण करायची. चला चालेल आता मस्त भाकर करायचा काम आपला. आता आहार बुजून घेणार आहेत नंतर आपण. मित्रांनो अक्षरशः एक भाकर करता करता पूर्ण याडाने बुरखा होऊन गेला बा पिठाना, कारण कधी ना काळी केली हे असंच राहत आहे आणि पूर्ण बुरखा होऊन गेला हात आणि हे कपडेली माखलाय पा पिठाना. चला आपली भाकर झाली, आता हा पळपट आपण इकडं ठेवून देऊ साईडला. तर ही चुली आपली तयो चांगलीच बुजली मित्रांनो. पण मित्रांनो याच्यात याच्यातून एक अनुभव भेटला का खरंच आमची बहिणाबाई छान एक कविता लिहिते का अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ह्या स्वतः मी आज अनुभवतोय मित्रांनो. चला आता मस्त बुजले का नाही ते आपण आहाराला लावू भाकर, ही आहाराला चांगली बुजून घेऊ.
आपला तवा आता उतरून ठेवू आपण. आणि अक्षरशः भाकरी करता करता मोकार घाम आला मित्रांनो. आता आहार बुजून घेऊ चांगली, ते होतं चांगलीच बुजले. आणि याच्यानंतर आपल्याली कालवण म्हणजे सर्वसाधारण सोपा एकदम पिठला बनवणार आहेत आपण. तर दोस्तांनो आता आपल्याला काय बनवायचे, एकदम साधा आणि सोपा लवकर झटपट बनणारा पिठला. आमच्या गावावरून बघा त्याला बेसन म्हणतात. तर हे पहा मी चार कांदा घेतलं ती. आता पिठल्याला कांदा कापून जर टाकलं तर एकदम भारी होता आहे पिठला. तर आपल्या हरभऱ्याचा पिठे आहे. मग चला आता आपला भात शिजला आहे, भाकर झाली एक. मग आपण पिठला करणार आहेत. हे कांदा कापून घेऊ आता, कांदा कापून घेऊ. पिठल्यासाठी आहे ना मित्रांनो कांदा एकदम भारी राहतोय. आता डाळ घालायचा मित्रांनो, कसा सकाळची शेळ्यांचा व्यवस्था पाहायला लागते आणि मग त्याच्यामुळं मग वेळ नाही भेटत. मग साधा सोपा करू एक एक दिवस मित्रांनो घ्या जायचा असाही टाईमपास करून पिठला हे त्या आहे त्यात समाधान मानायचा मित्रांनो. जास्तची अपेक्षा काही करायची नाही, फक्त आपला पोट भरेल ह्या पाहायचा. शेवटी काही केला तर ते अन्नच आहे नाही का. आता कांदा आपण मग मस्तपैकी हा कांदा कापून घेऊ. आता या पिठलाही मी काय एवढा काय अजून कधी बनेल नाही, पण बनवताना पहिले मित्रांनो कसा कसा राहत आहे, कसा बनवतात, काय काय टाकीतात हे मला माहिती आहे, त्याच्यामुळं मग बनवतो आहे. तर रामदास गेला आहे खेळायला, मग आता तो जेवायला येईलच. तोपर्यंत आपला पिठला काय लवकर होता मित्रांनो, त्याला काही टाईम नाही लागत जास्त. तर कांदा बिंदा कापायचा काय नाही, हे काम सोपं आहे मित्रांनो, हे जमत आहे आपल्याला. तर चला दोस्तांनो आता आपल्याला पिठला बनवायचे का नाही. मग हा कांदा आपला मस्तपैकी कापून झाला आहे. आता आपण हा इकडे कढई ठेवली चुलीवर, कढईमध्ये थोडासा परतवून घेऊ आपण. कढई टाकून आणि परतवून घेऊ कांदा, म्हणजे मग पिठला आपला मस्त होईल. हा कढीपत्ता आणि कांदा दोन्ही पण आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेऊया. पहा कढीपत्ता आणि कांदा आपण आता तेलात परतवतोय मस्तपैकी. आणि ह्या आपला बेसन पीठ आहे, एवढा बेसन पीठ घेतला आपण. मग याच्यामध्ये थोडा पाणी ओतून या ताटामध्ये आपण कालवून घेऊ, म्हणजे याच्या अशा गुठळ्या होणार नाही. मस्त असा कालवून घेऊ आपण मित्रांनो. आपल्या आपल्याला जेवढा लागत आहे ना पिठला तेवढाच बनवणार आपण, तेवढाच पाणी टाकून आणि ह्या कालवून घेऊ असा मस्तपैकी, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही अशा. तर आता आपला कांदा आणि कढीपत्ता मस्त परतला आहे आणि इकडं आपण ताटामध्ये बेसन पीठ काढून घेतलं आहे. पहा ह्या बेसन पीठ आहे ना आपण आता देव याच्यामध्ये टाकून मस्त आता गुठळ्याने काय नाही फोडून घेतलं सगळ्या.
आणि मस्तपैकी थोडा वेळ आता ह्या बेसन एक दहा मिनटं आपण शिजून देऊ आणि मस्त आटणार आहे ह्या आणि मस्त गट होणार आहे ह्या. तर चला सर्वसाधारण स्वयंपाक आपला आजचा, कारण आम्ही रामदासन मी एकटाच आहे ना घरी. चला आता मस्त बेसन आपला होत आहे म्हणजे पिठला मित्रांनो, आमच्या गावरान बघा त्याला बेसन म्हणतात. थोडासा आता हलवून घेऊ असा. त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ, हळद आणि मिरची टाकायची आहे. तर त्याच्यामध्ये ना मित्रांनो आपण आता हळद, मिरची आणि मीठ टाकून घेतलं आहे हे बा. आणि आता मस्त असा हलवून देऊ सगळं. आपण सगळं टाकलं याच्यामध्ये, मीठ, हळद, मिरची सगळं टाकून दिलं आहे आता. तर चला दोस्तांनो आपला साधा सोपा पिठला तयार झाला आहे. आता आपण उतरून घेऊ आणि मस्तपैकी रामदासांना आपण जेवायला बसू. हे पहा ह्या मस्तपैकी तयार झाला आहे, मस्त गट झाला आहे, कारण दोन माणसांच्या वाट्याचं मित्रांनो, जास्त नाही.
तर चला दोस्तांनो आता मस्त आम्ही दोघं बापल्यात जेवायला बसलोय. पिठले भाते आपण भाकर बनवली तांदळाची आणि रामदासही मस्त बसला जेवायला. आता मी बसलो जेवायला. तर रामा कसा पिठला झाला आहे? तर पिठलाही चांगला झाला आहे मित्रांनो. घाई घाई केला, आपल्याला काही स्वयंपाकाचा अनुभव नव्हता पण चला केला. मित्रांनो मी पुन्हा एकदा आपल्याला जेवायचं आमंत्रण देतो मित्रांनो. बरं मी खाऊन पाहतो कसं काय पिठला झाला आहे. तर मित्रांनो घाई घाईच केला पण एकदम मस्त झाला आहे. तर चला आता जेवण घेऊ मित्रांनो. कसा वाटला आमचा स्वयंपाक आजचा आणि कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो आपण कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळे मित्रांनो जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.